अखंड तेवणारा प्रकाश तीव्र झाला, अखंड तेवणारा प्रकाश तीव्र झाला. ज्योतिबा तुमच्या येण्याने मानव धन्य झाला. तुमच्या लेखणीने समाजात विद्रोह केला, तुमच्या लेखणीने समाजात विद्रोह केला. जुन्या थोताडांच्या परंपरेचा धिक्कार केला. न डगमगता तुम्ही अन्यायाशी लढला, न डगमगता तुम्ही अन्यायाशी लढला. तुमच्या सत्यशोधकाने आदर्श घडला. तुम्ही सांगितला सत्याचा धर्म, तुम्ही सांगितला सत्याचा धर्म. आपणच घडवी स्वतःचे कर्म. तुझ्याच आदर्शाने भीमही घडला, तुझ्याच आदर्शाने भीमही घडला. मानव जातीसाठी अन्यायाशी लढला, मानव जातीसाठी अन्यायाशी लढला. तूच दिलं मुलीस शिक्षण, तूच दिलं मुलीस शिक्षण. बळीचा शोभे वारस करतो तुझं औक्षण. तुमची आणि सावित्रीची जोडी शोभे देखणी, तुमची आणि सावित्रीची जोडी शोभे देखणी. अजून दगडाला पाझर फोडी तुमचीच लेखणी, अजून दगडाला पाझर फोडी तुमचीच लेखणी. जय जिजाऊ, जय सावित्री.